कधी विचार केलाय देवतांचे गुरु कोण आणि असुरांचे? आपल्या वेद, पुराण आणि महाभारतात देखील सांगितलंय, गुरुविना ज्ञान नाही, धर्म नाही, विजय नाही. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपल्याला गुरुची गरज असते. वेद आणि पुराणांमध्ये देवतांच्या गुरूंचे देखील वर्णन केले आहे. त्याप्रमाणे देवतांचे गुरु आहेत देवगुरु बृहस्पती, जे की मंत्रांचे स्वामी आणि वाणीचे रक्षक आहेत. तेच देवांना यज्ञकर्म, नीती, धर्म आणि मंत्रविद्येबद्दल मार्गदर्शन करत. म्हणूनच इंद्र आणि इतर देवता बृहस्पतींकडून ज्ञान मिळवत. दुसरीकडे असुरांचे गुरु शुक्राचार्य, त्यांनी कठोर तपश्चर्या करून sanjivani vidya प्राप्त केली होती. या विद्या वापरूनच ते युद्धातील मृत असुरांना पुन्हा जिवंत करीत असत. त्यामुळेच असुरांचं साम्राज्य इतकं बलाढ्य राहू शकलं. थोडक्यात गुरूंची गरज सर्वांना आहे. गुरु ज्ञान देतात, शंका दूर करतात आणि योग्य दिशा दाखवतात. गुरु म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे नेणारा. म्हणूनच गुरु हा नात्यातला एक मित्रही आहे, एक मार्गदर्शकही. आणि यासाठीच गुरुचं स्थान सर्वश्रेष्ठ मानलं जातं. तुमचे गुरु कोण? कमेंटमध्ये नक्की सांगा.